सध्या सोशल मीडियावरती एक लग्न सोहळा व्हायरल होतोय. आजपर्यंत तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये असा लग्न सोहळा बघितला नसेल. शेतकऱ्याच्या मुलीचा आठवणीत राहील असा अनोखा लग्न सोहळा पार पडला. आता यामध्ये नक्की काय झालेलं आहे ते बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. बुलढाणा जिल्ह्याच्या मातोळा तालुक्यातील कोथळी येथील सरोदे कुटुंबियांनी मुलीच्या लग्न सोहळ्याला आगळे वेगळे स्वरूप दिलेलं आहे. चक्क वऱ्हाडी म्हणून जनावरांनाच इथे विशेष प्रेम दिलेले आहे. तुम्ही आजपर्यंत वऱ्हाडी फक्त माणसांनाच बघितले असतील, परंतु इथं तुम्हाला जनावरेच दिसतील. आता त्यांच्यासाठी काय केलेलं आहे बघा. 4 एकरात किल्लेदार मंडप टाकून मुलीचा विवाह मोठ्या धडाक्यात पार पडला. विशेष म्हणजे 10,000 लोकांना गाव पंगत देत आहे. गावातील गुरांसाठी कुट्टीचे ढेप ठेवण्यात आलेले आहे, तसेच कुत्र्यांसाठी पोळ्या तर मुंग्यांसाठी साखरेचा बेतसुद्धा ठेवण्यात आलेला आहे. त्यामुळे लग्नाची चर्चा जिल्हाभर होत आहे. कोथळी येथील शेतकरी प्रकाश सरोदे यांच्या पूजा नावाच्या मुलीचा विवाह अतुल रमेश दिवाने यांच्याशी 7 मे रोजी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आला. शेतकरी असलो तरी मुलीचा शाही विवाह करू असे सरोदे यांचे स्वप्न होते. मुलीच्या लग्नात गावातील जनावरेही उपाशी राहणार नाहीत असा संकल्प देखील त्यांनी केला होता. खरोखरच मुंग्यासुद्धा उपाशी राहिलेल्या नाहीत. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. सरोदे कुटुंबियांनी योग्य केले की नाही? तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत जरूर पोचवा.